तर आपली मोहीम चालू आहे ती बागलाण प्रांताची. हे पाहू शकता मुल्हेरचा अखंड कडा आपल्याला नजरेस पडतोय आणि ही चढाई देखील पाहू शकता, एकदम खडी चढाई आहे. कड्यामध्येच तुम्ही पाहू शकता मारुतीरायाची भली मोठी मूर्ती कोरलेली आहे. किल्ल्याची पहिली कमान लागलेली आहे आणि किल्ल्याचा हा मुख्य प्रवेशद्वार आहे. पाहू शकता बुरुज आहे दोन्ही साईडला. गडावरील मुख्य वास्तू किंवा सदर याचा हा एंट्रन्स असावा, मुख्य प्रवेशद्वार असावा. पठार पाहू शकता मुल्हेरचं आणि समोर जो आहे तो मोरागड आहे. तरी दरड कोसळल्यामुळे ती दगडी आलेली आहे. मित्रांनो, मोरागडाच्या कातळात कोरीव पायऱ्या येथे आपण येऊन पोहोचलेलो आहे. पायरी मार्गाने वर आल्यावर किल्ल्याचा हा दुसरा दरवाजा आहे. हा देखील दरवाजा पाहू शकता अतिशय सुस्थितीत आहे. किल्ले मोरागडवर यायला आम्हाला आता सहा वाजलेले आहे आणि आता सूर्यास्ताची वेळ देखील झालेली आहे.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये akki ingale vlogsमध्ये. तर मागील भागात आपण सफर केली हरगड किल्ल्याची, तर या भागामध्ये आपण सफर करणार आहोत किल्ले मुल्हेर व मोरागडची. तर चला सफर करूया बागलाण प्रांतांमधील आजच्या भागातील दुसरा किल्ला किल्ले मुल्हेर.
मित्रांनो, मुल्हेरच्या वाटेकडे जात असताना सुरुवातीलाच आपल्याला एक देवीचं छोटंसं मंदिर लागलंय, पाहू शकता. आणि मुल्हेरची चढाई आपण करतोय आणि माझ्या मागे पाहू शकता मुल्हेरचा अखंड कडा आपल्याला नजरेस पडतोय आणि ही चढाई देखील पाहू शकता एकदम खडी चढाई आहे. आणि आता उन्हाला देखील दुपारचं कडक ऊन आहे, त्यामुळे आपल्याला चढायला त्रास होतोय. मित्रांनो, बरंच अंतर आता पार केलं आपण आणि थोड्या अंतरावरती आल्यावरती तुम्हाला दगडात बांधीव अशा थोड्याशा प्र-, थोड्या प्रमाणात पायऱ्या लागतात आणि पुढे प्रशस्त असा कडा पाहू शकता मुल्हेरचा. त्या कड्याच्या इथेच आपल्याला जायचं आहे आणि तिथे एक मारुतीरायाची मूर्तीसुद्धा आहे.
मुल्हेर किल्ल्याची उंची साधारणपणे चार हजार दोनशे नव्वद फूट इतकी आहे. गडाच्या नावावरूनच पायथ्याशी असलेल्या गावाला मुल्हेरवाडी असे नाव देण्यात आले असावे.
तर मित्रांनो, आपण मुल्हेर किल्ल्याच्या जो कडा आपल्याला दिसत होता तिथे आलेलो आहोत आणि कड्या कड्यामध्येच तुम्ही पाहू शकता मारुतीरायाची भली मोठी मूर्ती कोरलेली आहे. तर अतिशय देखणी मूर्ती आहे. सध्या मूर्तीला कलर लावलेला आहे, त्यामुळे ती आपल्याला एकदम उठवून उठून दिसते. खालून सुद्धा तुम्ही पाहू शकता मारुतीरायाची ही मूर्ती. तर आता आपण ह्याच कड्याच्या बाजूने आपण तिकडे वरती मुल्हेर किल्ल्याचा तटबंदी आपल्याला पाहावयास मिळते, तर आपण तिकडे आता जाऊयात. मारुतीरायाचं दर्शन घेऊन आपण पुढे आलेलो आहोत आणि किल्ल्याची आता तटबंदी आपल्याला नजरेस पडते आणि पाहू शकता माझ्या मागे किल्ल्याची पहिली कमान लागलेली आहे. कमानीचं बांधकाम आपल्याला, कमानीचे अवशेष आपल्याला इथे पाहावयास मिळतात. तर ह्याच वाटेने आपण पुढे गेल्यावरती सुद्धा आपल्याला इथे दोन ते तीन कमानीचे अवशेष पाहावयास मिळतात. इथे देखील पाहू शकता, हे सुद्धा कमानी सदृश्य बांधकाम आहे. तर आता मोठ्या प्रमाणावर त्याची पडझड झालेली आहे.
अ, मित्रांनो, प्रवेशद्वार पाहू शकता. हे प्रवेशद्वार अत्यंत सुस्थितीत आहे. सेम प्रवेशद्वार आपल्याला तुम्हाला हरगड किल्ल्यावरती सुद्धा पाहायला मिळालेलं. त्याची रचना वगैरे जी होती ती याच प्रकारची होती. पाहू शकता नक्षीकाम वगैरे आजही आपल्याला पाहावयास मिळतंय. आतमध्ये याल तर पूर्ण तटबंदीची पडझड होऊन दरवाजा अर्धा मुजलेला आहे. आपण वरती जाऊया आणि उजव्या हाताला आपल्या पाण्याच्या टाक्या आहेत त्या सुद्धा पाहूयात. मित्रांनो, पहिलं प्रवेशद्वार पाहून झाल्यावरती आपण त्याच्याच बाजूला तुम्ही वरती याल तर त्याच्याच वरती याल उजव्या उजव्या हाताला तर तुम्हाला पाण्याचं टाकं पाहावयास मिळतं. पूर्णपणे सुकलेलं आहे, त्याची पडझड झालेली आहे. त्याच्याच बाजूला आपल्याला कातळामध्ये काही गुहा कोरलेल्या आहेत आणि गुहांचं काम तुम्ही अतिशय सुंदर केलेलं आहे, पाहू शकता. आतमध्ये पिलर्स वरती ही गुहा उभी केली, अशा प्रकारे या गुहेचं काम केलेलं आहे. पाहू शकता गुहेचा मुख्य दरवाजा असावा. आणि टोटल मध्ये या साईडला तीन आणि उजव्या हाताला तीन असे मध्ये सहा पिलर्स आहेत. आणि या पिलर्सची रचना सुद्धा तुम्ही पाहू शकता. आणि इथे नक्षीकाम सुद्धा आपल्याला पाहावयास मिळतं.
कोणतेही आधुनिक तंत्रज्ञान नसताना इतके सुंदर काम आत्ताच्याही बांधकामाला लाजवेल असे आहे.
मित्रांनो, गुहा आणि गुहा आणि पाण्याचं टाकं पाहून झाल्यावरती त्याच्याच समोरच्या वाटेवरती या तुम्ही याल तर इथे सुद्धा पाण्याचं टाका आहे, पण यातलं पाणी पिण्यायोग्य नाही आहे. मित्रांनो, आपण किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वाराकडे वाटचाल करतोय. प्रवेशद्वाराकडे वाटचाल करत असताना तुम्हाला मध्ये मध्ये ह्या कमानी लागतात. ही जी रचना आहे ती झिगझॅग पद्धतीची आहे. म्हणजे शत्रू आला, किल्ल्यावरती हल्ला केला तर तो येथेच अडकला जाईल व त्याला मुख्य प्रवेशद्वाराकडे पोचण्यात टाइम जाईल. तोपर्यंत तुम्ही काही वरतून किल्ल्यावरतून हालचाल करून शत्रूवरती मात करू शकता. अशा प्रकारची ही रचना आहे. बागलाण प्रांतामध्ये बऱ्याच किल्ल्यांमध्ये अशी रचना आपल्याला येथे पाहावयास मिळते. आणि मित्रांनो, जसं खाली प्रवेशद्वार होतं त्याच प्रकारचं सेम प्रवेशद्वार दुसरं प्रवेशद्वार इथे देखील आहे. थोड्या वरती आल्यावरती येथे देखील हे पूर्णपणे मुजलेलं आहे. वरती पाहू शकता कमळाचं प्र कमळाचं चिन्ह आहे. आणि किल्ल्याचा हा मुख्य प्रवेशद्वार आहे. पाहू शकता बुरुज आहे दोन्ही साईडला आणि दोन बुरुजांच्या मध्ये लपलेला मुख्य प्रवेशद्वार आहे. तर मित्रांनो, मुल्हेर किल्ल्याचा मुख्य प्रवेशद्वार पार करून आपण आतमध्ये आलोय आणि आतमध्ये येताच आपल्याला इथे दुसरी कमान पाहावयास मिळते आणि या कमानीमधून प्रवेश करून आपण किल्ल्याच्या बालेकिल्ल्यामध्ये प्रवेश करतो.
किल्ला फार प्राचीन. पूर्वी किल्ल्यावरतीच गाव वसलेले होते. मात्र कालांतराने गाव खाली उतरून पायथ्यापासून दोन किलोमीटर अंतरावर वसले गेले.
मुख्य प्रवेशद्वार पाहून झाल्यावरती आपण किल्ल्यात प्रवेश केलेला आहे आणि किल्ल्यात प्रवेश करताच आपल्याला पहिलं पहिलं मोठं पाण्याचं तळं लागतं, पाहू शकता. आणि त्याच्या समोरच आपल्याला नऊ सलग पाण्याच्या टाक्या आहेत, तर त्यासुद्धा देखील आपण पाहूयात.
मुल्हेर किल्ल्याची बांधणी बागुल राजांनीच केली. तेराशे आठ ते सोळाशे अडतीसपर्यंत बागलांनी राज्य केले. बागुल घराण्यात एकूण अकरा राजे होऊन गेले. या राजांना बहिर्जी ही पदवी होती. मुल्हेर किल्ला बागलांची परंपरागत राजधानी होती. अकबराने जेव्हा खानदेश जिंकले तेव्हा प्रतापशाह बहिर्जी बागलांचा राजा होता. त्याने मोगलांचे सार्वभौमत्व स्वीकारले. सोळाशे अडतीसमध्ये बागलाण येथे मोगलांची सत्ता प्रस्थापित करण्यात आली. दुसऱ्या सुरत लुटीनंतर छत्रपती शिवरायांनी बागलाणची मोहीम आखली व यामध्ये साल्हेर, सालोटा, मुल्हेर, मोरागड, हरगड इत्यादी किल्ले स्वराज्यात दाखल करून घेतले.
मित्रांनो, नऊ पाण्याच्या टाक्या पाहून झाल्यावरती त्याच्या डाव्या हाताची डाव्या हाताची जी पायवाट आहे त्या वा पायवाटेने आपण पुढे चालत आलोय आणि त्या वाटेने आल्यावरती आपल्याला ही भव्य अशी कमान लागते. कमानीचं तुम्ही नक्षीकाम बघाल, आजही सुस्थितीत कमान आहे. भव्य वा गडावरील मुख्य वास्तू किंवा सदर याचा हा एंट्रन्स असावा, मुख्य प्रवेशद्वार असावा. आहे इथे पाहू शकता फुलांच्या दोन्ही साईडला दोन आकृत्या कोरलेल्या आहेत. वरचा दरवाजावरील कमान जी आहे ती पाहू शकता. अतिशय सुबक असे नक्षीकाम केलेलं आहे. प्रवेशद्वारामधून आपण आतमध्ये प्रवेश केलाय तर इथे पाहू शकता काही वाड्याच्या भिंतींचे अवशेष आहेत. कदाचित गडावरील ही मुख्य वास्तू असावी, सदर असावी. पठार पाहू शकता मुल्हेरचं आणि समोर जो आहे तो मोरागड आहे. ते जे झाड दिसतंय त्या झाडाच्या इथे एक मंदिर आहे. ते मंदिर पाहून आपण त्याच वाटेने खाली उतरून किल्ले मोरागडकडे जाणार आहोत. कमानीच्या समोरच एक सुक मोठ भलं मोठं सुका पाण्याचा टाका आहे.
किल्ल्यावरून आपल्याला मांगीतुंगी, न्हावीगड, तांबोळ्या, हनुमंतगड इत्यादी किल्ले नजरेस पडतात. थोडे पुढे आल्यावरती भडंगनाथाचे छोटेखानी मंदिर आपल्याला येथे पाहावयास मिळते.
मित्रांनो, मुल्हेर किल्ला आपला संपूर्णपणे एक्सप्लोअर करून झालेला आहे. गडावर जास्त प्रमाणात काही वास्तू आता सध्या शिल्लक नाही आहेत. गडंगनाथ मंदिरापासून तुम्ही सरळ याल तर उजव्या हाताला तुम्हाला भलं मोठं पाण्याचं तळं लागतं. तर ते तळं पाहून झाल्यावरती आत्ता आपण निघालेलो आहोत किल्ले मोरागडकडे. तर आपली मोहीम चालू आहे ती बागलाण प्रांताची आणि आज आपल्या मोहिमेतील तिसरा किल्ला किल्ले मोरागड. तर आता आपण मुल्हेर पाहून झाल्यावरती मोरागडकडे आलेलो आहोत आणि मुल्हेरवरून मोरागडच्या पायऱ्या कातळात कोरलेल्या त्या तुम्हाला पूर्णपणे पाहावयास मिळतात. समोर देखील तटबंदी किल्ल्याची पाहावयास मिळते. तर आता आपण इकडून खिंडीतून खाली उतरून पुन्हा त्या कातळात कोरलेल्या ज्या पायऱ्या आहेत तिकडे आपण जाणार आहोत.
काही काळानंतर किल्ला मराठ्यांकडून पुन्हा मुघलांच्या ताब्यात गेला. पुढे सतराशे बावन्नच्या भालकीच्या तहानुसार मुल्हेर व खानदेशातील सर्व प्रदेश हा मराठ्यांच्या ताब्यात आला. त्यानंतर अठराशे अठरामध्ये इतर किल्ल्यांप्रमाणे हाही किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला.
किल्ले मुल्हेरवरून उतरत असताना ही जरा खडतर वाट आहे, पाहू शकता. पूर्णपणे पडझड झालेली आहे वाटेची, तर या वाटेने जाताना आपल्याला सांभाळून जावं लागतंय. हे पाहू शकता कातळामध्ये कोरलेला हा दरवाजा आहे. आतमध्ये मोठ्या प्रमाणावरती दगडी आहेत आणि तरी दरड कोसळल्यामुळे ती दगडी आलेली आहे. तर पाहू शकता ही कातळात कोरीव दरवाजा होता, तो आपण पार करून खाली आलेलो आहे. आणि खाली येताच आपल्याला इथे एक पाण्याचं टाकं पाहावयास मिळतं. पाण्यात पाणी तुम्ही बघाल तर अतिशय थंड पाणी आहे, पण हे पाणी पिण्यायोग्य नाही आहे. तर हे टाकं पाहून झाल्यावरती आपल्याला ह्याच वाटेने आपल्याला वरती जायचं आहे. मित्रांनो, मोरागडाच्या ह्या कातळात कोरीव पायऱ्या येथे आपण येऊन पोहोचलेलो आहे. माझ्या मागे पाहू शकता किल्ल्याचा पहिला दरवाजा आपल्याला नजरेस पडतोय आणि आपण मुल्हेर किल्ला पूर्ण उतरलोय आणि मुल्हेर किल्ल्यावरून आपल्याला तो दरवाजा वरतून दिसत होता. तर आता आपण ह्या पायऱ्याद्वारे किल्ल्याकडे प्रवेश करूया. मोरागडाच्या आपण मुख्य प्रवेशद्वाराच्या इथे आलेलो आहोत. प्रवेशद्वार पाहाल तर आजही सुस्थितीत आहे आणि इथे दोन्ही साईडला आपल्याला गणपतीच्या मूर्त्या कोरलेल्या पाहावयास मिळतात. इथे माझ्या डाव्या हाताला आणि उजव्या हाताला देखील पाहू शकता, भग्न अवस्थेत आहेत, पण तुम्हाला आजही त्या प्रॉपर अशा समजतं की ते गणपती बाप्पा आहेत ते. आणि दरवाजावरती नक्षीकाम बघाल, आजही सुस्थितीत आहे. कुठे? अच्छा, दरवाजातून आतमध्ये याल तर दरवाजातून आतमध्ये आल्यावर देखील कमानीवरती आपल्याला दोन फुलांच्या आकृत्या कोरलेल्या पाहावयास मिळतात. प्रवेशद्वार पाहून झाल्यावरतीच लगेचच समोर याल तर तुम्हाला मोठं भलं मोठं पाण्याचं टाकं पाहावयास मिळतं. पाण्याच्या टाक्यात उतरण्यासाठी पायऱ्या देखील आहेत, तिकडे पाहू शकता. किल्ले मोरागडवर यायला आम्हाला आता सहा वाजलेले आहेत आणि आता सूर्यास्ताची वेळ देखील झालेली आहे. तर अतिशय सुंदर दृश्य आहे ते आणि दिवसाची सुरुवात आणि दिवसाचा शेवट हा कशा प्रकारे छान असावा हे सूर्याकडून शिकलं पाहिजे, कारण की जे दृश्य आहे ते अप्रतिम आहे सह्याद्रीतलं सूर्योदयातलं दृश्य. मित्रांनो, पर पहिला दरवाजा पाहून झाल्यावरती आपण आपला छोटासा पायरी मार्ग लागला आहे. त्या पायरी मार्गाने वर आल्यावर किल्ल्याचा हा दुसरा दरवाजा आहे. हा देखील दरवाजा पाहू शकता, अतिशय सुस्थितीत आहे. तर आपण ह्या दरवाजातून प्रवेश केल्यावरती किल्ल्याच्या बालेकिल्ल्यात असणार आहोत.
मोरागड किल्ल्याची उंची साधारणपणे चार हजार चारशे पन्नास फूट इतकी आहे. मुल्हेर किल्ल्याला लागूनच असल्याने या किल्ल्याचा इतिहास फारसा वेगळा नाही.
मोरागडवरचा हा नयनरम्य सूर्योदय पाहू शकता माझ्या मागे. वातावरण अतिशय मनमोहक वातावरण आहे. प्रवेशद्वार पाहून झाल्यावरती प्रवेशद्वारापासून सरळ आल्यावरती आपल्याला गडाचं विस्तीर्ण पठार लागतं आणि त्याच्यावरतीच आपल्याला दोन पाण्याची टाकी लागतात. गडावरती वास्तू काही जास्त प्रमाणात नाही आहेत, पाण्याच्या टाक्या आहेत त्या तीन ते चार पाण्याच्या टाक्या इथे जवळपास तुम्हाला पाहावयास मिळतात. इथे दोन आपण बघितल्या, पण गडावरती सध्या आपल्याला दोन ते तीन पाण्याच्या टाक्या त्याच दिसलेल्या आहेत, पण बा बाकी गडावरती अशा वास्तू काही शिल्लक नाही आहेत. सर्व प्र मोठ्या प्रमाणावरती उद्ध्वस्त झालेलं आहे. गडाचं विस्तीर्ण पठार फक्त आपल्याला नजरेस पडतं. पाहू शकता माझ्या मागे. मित्रांनो, मोरागडवरती आपल्याला काही ऐतिहासिक वास्तू पाहावयास नाही मिळत, फक्त जे आहे ते दोन ते तीन पाण्याच्या टाक्या आहेत आणि आजही सुस्थितीत अशा असे प्रवेशद्वार आहेत. तर आपला मो मोरागड देखील पूर्णपणे एक्सप्लोअर करून झालेला आहे आणि आत्ता आपण साडेसहा वाजता गड उतरायला घेतोय. गड उतरत असताना वाटेवरती जंगलामध्ये आपल्याला एक सोमेश्वर मंदिर आहे. तर आपण लवकरात लवकर उजेडाच्या आधी, अंधाराच्या आधी खाली उतरायचा प्रयत्न करूयात आणि ते सोमेश्वर मंदिर तुम्हाला देखील दाखवायचा प्रयत्न करू. मित्रांनो, आपण मोरागड उत्ता उतरायला घेतलाय. मोरागड आणि मुल्हेर यांच्या दोघांमधली खिंड जी आहे त्या खिंडीतून आपण खाली उतरतोय आणि उतरत असताना डाव्या हाताला तुम्हाला एक जमिनीमध्ये गाडलं गेलेलं प्रवेशद्वार पाहायला मिळतं. दरडीमध्ये पूर्णपणे ते प्रवेशद्वार गाडलं गेलेलं आहे, पण प्रवेशद्वाराचे जे अवशेष आहेत, नक्षीकाम आहे, ते पूर्णपणे आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि मित्रांनो, तो दगडात मुजलेला दरवाजा पाहून झाल्यावरती आपण खाली आलोय आणि खाली येतच आपल्याला इथे बलाढ्याचा बुरुज आणि तटबंदी सुस्थितीत आजही आहे, ही पाहावयास मिळते. आणि तिथेच खाली आपल्याला दुसरा प्रवेशद्वार देखील आहे.
गड उतार होत असतानाच सूर्य मावळून अंधार पडला होता आणि त्या अंधारातच आम्ही गड उतार होत होतो. गड उतार होत असतानाच जंगलामध्ये वाटेत हे सोमेश्वर मंदिर लागते. रात्रीच्या अंधारातच आम्ही सोमेश्वर मंदिराच्या इथे येऊन पोहोचलो. आजही एकदम सुस्थितीत असे उभे असणारे सोमेश्वर मंदिर अगदी पाहण्यासारखे आहे.
शिवपिंडीचे दर्शन घेण्यासाठी तळघरात जावे लागते. मंदिराचं दर्शन घेऊन खाली उतरत असतानाच मंदिराच्या खालच्या बाजूला शिवप्रसाद व रामप्रसाद या दोन तोफा आहेत. किल्ल्यावरून एकूण चार तोफा होत्या, त्यातीलच या दोन तोफा आपल्याला येथे जंगलात पाहावयास मिळतात. मंदिर व तोफा पाहून झाल्यावरती आम्ही पुन्हा गड उतार होण्यास सुरुवात केली. संपूर्ण गड उतार व्हायला आम्हाला रात्रीचे साडेआठ वाजले. आमचा रात्रीचा मुक्काम होता साल्हेरवाडी या गावामध्ये. तर भेटू पुढील भागात महाराष्ट्रातील सर्वात उंच किल्ल्यावरती. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.